हाच तो माणूस बैलगाडीची हवा सोडणार.
एसटीत बसलाय का?
म्हणजे हो.
बसलाय ना? एसटीत पुढच्या सात आठ सीटा राखीव असते त्या बायकांसाठी.
असतात ना.
हो, असतात असतात.
पाहिजेत,
असते का नाही?
हो हो,
आम्हाला पाहिजेत, पाहिजेत.
पाहिजे ठेवले तुमच्यासाठीच ठेवले की त्या.
नाही ठीक आहे.
हा, मग
हा
मग बायका काय करते त्या, एसटीत बसणार आणि जाऊन पहिलं जेंट्सच्या सीटवर बसणार.
हा हा,
मग त्याच्यानंतर अजून बायका येणार आणि मग त्या जाऊन तिकडे राखीव सीटवर बसणार.
हा, अच्छा, ज्या त्यांच्यासाठी आहेत.
आहे की नाही?
हा,
तिथं जर एखादा माणूस बसलेला असेल तर त्याला तिथनं उठावणार. दिसत नाही का स्त्रियांसाठी लिहिलंय, उठ मला बसू दे म्हणून स्वतः बसणार तिथं.
हम्म, हम्म,
बरं स्वतः बसते तिथे बसते त्या, बाजूला स्वतःची बॅग ठेवून बसणार.
हम्म.
का बॅगेचं काय कुलं दुखते दिवे खाली?
शब्द नीट वापरा हो तुम्ही,
नाही, ए, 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 रोहित रोहितजी रोहितजी माइल्ड,
काय शब्द नीट बरोबर बोलतोय मी. बॅग खाली ठेवायला काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला?
शब्द नीट वापरा.
काय
हो हो, एक मिनिट, मी माइल्ड लँग्वेज वापरा.
कुला माइल्डच असतोय, ती नका सांगू तुम्हाला.
यांना सांगून
नाही नाही, ठीक आहे, ठीक आहे.
स्त्री बसमध्ये बसून प्रवास करते हे तुम्हाला दिसतं.
हा.
घरी गेल्यावर तुम्ही तंगड्यापासून.
आधीचे शिक्षण कुठे झाले होतं रे?
माझं तिहार, गावदेवी, अंडासेल, जोधपूर सेंट्रल,
हा. वा वा.
म्हणजे बऱ्याच ठिकाणी फिरलो आहे मी.
वा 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 वा. धोत्रे घेत.
विद्यार्थ्यांनो, जर तुम्हाला पेपरमध्ये काही येत नसन तर लिहून टाकायचं, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन.
जरा मोठ्याने ओरड.
ए, कोण आहे रे तिकडे?
अरे जरा दमा दम दम दे दम दे.
ए, कोण आहे रे तिकडं?
मलाच दम देतोयस? अरे जरा मोठ्याने आवाज कर ना.
ए, कोण आहे रे तिकडं? ओ द्या पटकन, नाही तर लय बेकार होईल बरं, लय बेकार.
माझा पाय वाकडा पडला आणि नंतर मी स्वतः पडलो, त्यामुळे क- खर्च वाढणार ना फादर.
अरे आंधळ्या, डोळे बोटे ठेवून चालत जा ना, खड्ड्यात पडतोय. पाय मोडला नाही ना?
पाय नाही फादर, पण खिशाला भोक पडलं.
मग माझ्या लग्नपत्रिकेवर ची कासव होशी.
काय होशी? ची कासव?
अगं ते नाही का लिहितात ची कासव सुमन वगैरे असं.
अरे ओपलेस, ची सौ.
बुक्की टेंगुला आणू का गोली तुला?
जो होना था वो हो गया, अब करना क्या है?
सॉरी बोल.
सॉरी?
हाँ सॉरी बोल.
अच्छा सॉरी.
अच्छा सॉरी नहीं, सीधा सॉरी बोल, सीधा दिल.
आज सकाळचं जेवण कसं झालं?
एक नंबर झालत आणि पिठलं तर एक नंबरच झालेलं.
पिठलं नव्हतं, ते आमरस होतं, साखर घालायची विसरलेली.
का मामाला गाव नाही?
नाही, नाही, हाय ना.
मामाला गाव नाही?
हाय ना, मामाला गाव आहे.
मामाच्या गावाला जाऊया. गाणं काय आहे?
आहे ना, मामाच्या गावाला जाऊया.
गाणं काय आहे?
मामाच्या गावाला जाऊया.
मामीच्या गावाला जायलाय?
नाही.
मामाच्या गावाला जाऊया आहे का नाही?
हो.
चश्मा लगाओ ना सर, क्या नाम है आपका?
चिन्नास्वामी मुत्तुस्वामी वेणुगोपाल अय्यर.
अरे शाहरुख खान की मिमिक्री करता ये कर तो बेटा.
हा, मुलीच्या मोबाईलमध्ये आपल्यासारखे नंबर नसतात, किसन पाटील, भिका पाटील. नाही नाही, त्यांचे ते खुणा असतात. महत्वाचा असेल तर वन स्टार, त्याच्यापेक्षा महत्वाचा टू स्टार, ज्याच्याबरोबर पडूनच जायचं थ्री.
No, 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 no.